नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज आहे मंगळवार आणि तुम्हाला इथे पाठीमागे आहे ना हे दिसत असणारे सामान, तर हे किचनसाठी किचनसाठीच मागवलेत मी. त्याचा पण खूप छान असा आहे ना व्हिडिओ येणार आहे. तर मी अजून अजून एक ना दोन सामान राहिलं यायचं, पण ते मला असं झालं कधी येते आणि मी ते कधी दाखवते तुम्हाला. तर आल्यानंतर ते सगळं दाखवेलच मी तुम्हाला. खूप छान छान म्हणजे आहे तो व्हिडिओ खूप छान होणार आहे, नक्कीच बघा तुम्ही. तर मग आहे ना तुम्हाला इथे सुजलेलं दिसत असणार आहे. हे सगळं आहे ना सर्दीमुळे ना माझं पूर्ण सुजलंय, हा पूर्ण भाग एकदम डेंजर दिसतंय ते. तर आता काल आहे ना ब्लॉग नाही शूट केला मी, पण मी एका ठिकाणी वाढदिवसाला गेली होती. तर तर माझ्या जावेची ना सगळ्यात छोटी मुलगी, तिचा वाढदिवस होता. तर मग काल संध्याकाळी मी तिकडे गेलो होतो. मग त्या काही क्लिप आहे वाढदिवसाच्या. थोडासा उशीर झाला म्हणजे आम्हाला जायला एक पाच मिनिटं उशीर झाला तिचा. मग तिचा बर्थडे झालेला होता, म्हणजे केक कापणं, कारण की तिचे फ्रेंड्स वगैरे आलेले होते. मग काय ते जास्त वेळ लहान मुलं कसे थांबू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी कापून घेतला. मग आम्हाला एक पाच मिनिटं उशीर झाला. मग आम्ही सगळेजण, छान झाला तिचा बर्थडे. आणि त्यांनी <clears throat> जेवणासाठी वगैरे असं पुलाव वगैरे ठेवलेला होता. तर मग ते काही क्लिप आहे ते मी आता जोडते, ते तुम्ही बघा. आणि आज तुमच्यासाठी मी ना खूप छान अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे अख्खा मसूर. तर ती भाजी मी आज बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर पण करणार आहे मी कशी बनवते ते. तर आता इथं तयारी करते, कांदा वगैरे चिरते मी छान असा बारीक. तोपर्यंत तुम्ही ना ते क्लिप बघून घ्या आणि परत इकडे या आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. चला, छान दिसते
दहावीची परीक्षा नाही.
हा तुझ्यासाठी पण
माझ्यासाठी का माझं
तिघांकडनं या.
Okay, thank you.
Birthday girl मस्त दिसते. तर ती आता आहे ना सगळ्यांचं गिफ्ट ओपन करतीये, पण आम्ही जे गिफ्ट दिलेलं आहे ना तिला, म्हणजे सिपर दिलं, तर पण ते ना प्रांजलचं आणि आमचं सेम झालं. तर ती ते दाखवते, बघू शकता तुम्ही.
Same same gift twinning.
Same same but different.
हा, same same but डिफरंट.
Same same झालं. दाखवा.
ओ, सेम सेम आहे, एकदम सेम सेम आहे.
फक्त
फक्त
हा.
हा सेम सेम.
तुला नाही देणार आहे, पेन्सिल इरेजर आहे.
मला नकोय.
इंक पेन आणि ते पेन्सिल पेन्सिल इंक पेन नाही. इंक पेन ते इंक पेन
Thank you. काकू काकू कुठे गेल्या?
सस्ता फॉर रोशन. हे कोणी दिलंय का?
ओ, हे पण क्यूट आहे. हे किती छान आहे.
हे कोणी दिलंय?
त्याचं नाव असेल ना.
छान आहे ते पण.
कुठलं रॅपर उघडलं? हे मस्त आहे.
तू वेदिका.
नीट हळूहळू.
डोळे घालतात. घाबरणार आहे, हिच्या बाजूलाच ठेवायची डॉल रात्री.
आणि तिचे डोळे पण असे हलतायत.
डोळे हलतायत ते.
ते ॲनिमल सारखी, ॲनिमल सारखी.
तिचे कपडे भारी आहेत.
हो.
ओ.
तर आता इथे चालू आहे सगळ्यांचं फोटोशूट. इकडं वेगळं, इकडं वेगळं, बायकांचे फोटो वेगळे, मुलांचे फोटो वेगळे, असं चालू आहे. थोडीशी गंमत, थोडीशी धमाल मस्ती असं सगळ्यांचं चालू आहे.
अरे मी थांबते रे.
इकडं बघा, इकडं बघा.
बस तू पण.
हसा. मराठीचा पेपर झालाय हसा.
थांबा.
स्माईल.
नको, जोरात हात धरा. अरे बापरे, कुठे
आलं कोणतरी, आलं मागून आलं.
हा, इकडे बघा.
अरे अरे अरे, पिटबुल.
तो नाही पिटबुल का मम्मी?
अगं मला माहिती त्याने आणलाय तो.
अगं माझा हातात फोनच मागत.
इकडे बघा, इकडे बघा.
थांब एक मिनिट.
बापरे.
अगं मी अगं मी मी राहिले.
या बेटा. म्हणून एक फोटो काढ जरा.
आम्ही शिकतोय ग. जसे येतील तसे, हा, जसे येतील तसे.
एक मिनिट हा.
काय म्हणतात याला, कॅमेरामन ना?
राहू दे ना पोरीला.
इकडं होणार पूजा.
नाही नाही, क्रॉप होईल ते नंतर.
तर आता आम्ही सगळेजण आहे ना इथे, म्हणजे घरातले जे आहेत ते सगळे जेवायला बसतोय. बाकीचे जे होते ते जेवण करून जे ते ज्याच्या ज्याच्या घरी गेले. तर आता आम्ही राहिलेलो होतो, तर आता आम्ही इथे ब जेवण करतोय.
इकडे बघ.
अरे इकडं इकडं
असं असं असं.
कसं कसं करतो बघू, कसं करतो तू, कसं करतो?
सिस्टम.
कर ना. अरे बापरे, सिस्टम का?
सिस्टम असा करतो.
हो का? एल्विश यादव का? बघितलंच तुम्ही, खूप छान झाला तिचा बर्थडे आणि सगळ्याजणी आम्ही ना सगळ्यांनी खरंच खूप मस्ती मज्जा केली आणि आम्ही तिघी जावा आणि छान असं एन्जॉय तर केलं, जेवण वगैरे केलं, पण गप्पा भरपूर मारल्या, खूप काही ठर तर आम्ही तिघे जावांनी ना भरपूर असं काही ठरवलेलं आहे, ते आता जमलं पाहिजे म्हणजे सगळ्या गोष्टी. तर ते आता जमवण्याचं काम तर माझ्यावरच आहे, मीच घेतलेलं आहे, ते नक्की जमून जमणार आहे आणि तुमच्यावर पण मी ते काही गोष्टी भरपूर असे शेअर करणार आहे. तर छान झाला. तर चला आता मी इथं तयारी करून ठेवली आहे. इथं छान असा बारीक कांदा चिरून ठेवलेला आहे. हे बघा, छान असा बारीक कांदा बारीक चिरून ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर हे अख्खा मसूर हे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि स्वच्छ पाण्याने आता धुतलेले आहे. आणि हे मी काय उकड म्हणजे उकडवणार वगैरे नाही, डायरेक्ट फोडणी देणार आहे. मी ना डायरेक्ट फोडणी देणार आणि शिजून पण आपण घेऊ शकतोय किंवा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये पण फोडणी देऊ शकताय. पण जेवढं ना आपण कढाईमध्ये वगैरे फोडणी देऊन हे मसूर टाकू ना आणि छान असं बारीक गॅसवर आहे ना शिजून देऊ ना आपण, तर त्याची चव खूप छान लागते. कारण की आपण जेव्हा आपण हॉटेलमध्ये वगैरे जर खायला जातो तर त्याची चव खूप छान असते, कारण की ना ते शिजत असतं, कंटिन्यू ना शिजत असतं. हे अख्खा मसूर म्हणजे गॅसवरच असतं ते, म्हणजे जितकं आपण आहे ना त्याला शिजू ना तेवढे हे अख्खा मसूर छान लागतो. जर तुम्ही कुकरमध्ये उकडून घेतलं किंवा डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी दिली तर ती ती जेवढी चव आहे ना जी आपण हॉटेलमध्ये खातो तशी येणार नाही. जेवढी आपण आहे ना कढाईमध्ये, आता मी फोडणी देऊन तुम्हाला दाखवणारच मी कशी करणार, तसं नक्की करा एकदा, खूप छान होतं. म्हणजे अख्खा मसूर म्हणजे बाहेर सारखाच हॉटेल, बाहेरच्या हॉटेल सारखाच लागतो. तर चला आता मी फोडणी कशी देते ते दाखवते मी तुम्हाला. तर आता छान इथं कढाई तापवायला ठेवली आहे आणि आता याच्यामध्ये मी तेल घालतीये. तर आता याच्यामध्ये ना जिरे टाकते मी, तेल छान तापलंय.
आणि हा बारीक चिरलेला कांदा. आता हा मोठा कांदा होता माझा म्हणून मी हा पूर्ण एक घेतला, तुम्ही दोन छोटे कांदे पण घेऊ शकताय. आता इथे कांदा माझा लाल होतोय तोपर्यंत टोमॅटो चिरून घेते आणि पाणी गरम करायला ठेवते, कारण की आपण आहे ना आता याच्यामध्ये ना पाणी गरम गरमच वापरायचं आहे शिजायला. आता मी किटलीमध्ये ना पाणी गरम करून घेते. तर आता याच्यात आहे ना एक चमचा मी आहे ना आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. कांदा पण आपला छान होतोय, मिक्स करून घेते. तर आता याच्यात आहे ना बारीक चिरलेला टोमॅटो टाकते मी. तर छानपैकी होऊन द्यायचं आहे आपल्याला. तर आता आपले टोमॅटोने ना तेल सोडलेलं आहे, म्हणजे टोमॅटो कांदा हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये आहे मसाले ॲड करायचे आहे. तर आता इथे हळद आणि लाल मिरची पावडर इथं आता आवडीनुसार घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर टाकल्यानंतर आपल्याला मेन आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा लसूण मसाला. तर चांगले ना तीन चमचे मी याच्यामध्ये टाकणार आहे. चमचे बघू शकता, छोटा चमचा आहे माझा. आणि दुसरा कोणताही मसाला याच्यात ॲड नाही करायचा, कांदा लसूण मसालाच ॲड करायचा, छान होतो अख्खा मसूर. किंवा तुम्ही किंवा तुम्ही ना जो आयता मसाला येतो, अख्खा मसाला जो आयता येतो ना तो वापरू शकताय. त्याच्यामध्ये ना तुम्ही कोणताच मसाला नाही वापरला तरी चालतात चालतो, म्हणजे कांदा लसूण मसाला म्हणा किंवा लाल मिरची पावडर म्हणा, डायरेक्ट तो मसाला येतो तो पण तुम्ही यूज करू शकताय. तर आता मी ना कांदा लसूण मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. तर आता छानपैकी भाजून घ्यायचा हा मसाला आपल्याला आणि थोडंसं पाणी पण ॲड करायचं, म्हणजे मसाला आहे ना पूर्णपणे मिळून येतो मेन म्हणजे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे हा अख्खा जो मसूर आहे भिजवलेला तो. बघू शकता आपला मसाला छान असा झालेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे साईडने. तर आता मी हे जो मसूर आहे तो टाकते, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलंय. आता मी याच्यामध्ये ना पाणी टाकते, गरम पाणी, आणि भरपूर टाकायचं आहे कारण की आपण आता हे याच्यामध्ये शिजवणार आहे आणि पाणी भरपूर लागणार आहे. आणि तुम्हाला यांचा आवाज येत असणार आहे, मागून अभ्यास चालू आहे तिघांचा पण.
तर आता आपल्याला ना शिजून द्यायचं आहे. तर आता कसं आहे, मसूर शिजायला आहे ना कधी वीस मिनिटं लागू शकतात किंवा कधी अर्धा तास पण लागू शकतोय. तर कुकरमध्ये तर दोन शिट्ट्यामध्ये किंवा तीन शिट्ट्यामध्येच होणार, पण असं आहे ना याला शिजायला वेळ जाणार आणि जेवढा शिजायला वेळ जाणार तेवढं तो मसूर खूप छान लागणार. तर आता आहे ना गरम पाणी टाकलेलं आहे मी आणि थोडंसं वरती पण गरम पाणी ठेवणार, म्हणजे जसं गरज लागेल मी तसं टाकत जाणार. आणि कसं आहे मसूर आहे थोडेसे चिकट असतात तर चवीला पण छान लागतात खरं. आणि पाणी पण भरपूर घेणार आहे आता हे. तर चला आता थोडंसं मी तुम्हाला दाखवेल मध्ये मध्ये. आणि मी आता पोळ्या करून घेते. चला भाकरी मी आता माझ्या पुरतीच भाकरी टाकणार आहे एक बाजरीची, कारण कोणीच नाही खाणार. तर मी आता फक्त आहे ना <clears throat> पोळ्या करून घेणार, भात करून घेणार, जिरा राईस बनवते मी आता, कारण की अख्खा मसूर बरोबर जिरा पण खूप जिरा राईस पण खूप छान लागतो. जिरा राईस पोळ्या असं बनवणार आहे. चला बघू शकता आपली भाजी झालेली आहे. आणि ना मी नंतरून पण पाणी ॲड केलेलं होतं आणि ना अशी थोडीशी ना स्मॅश केली तिला भाजीला, छान लागते. आणि एक पंधरा ते वीसच मिनटं लागलेत मला, छान शिजली पण आहे, बघू शकता तुम्ही.
आणि इथे ना माझा राईस पण झालेला आहे, कोथिंबीर ॲड केली मी आणि छान अशा दोन भाकरी आणि पोळ्या अशा झालेलं आहे. तर आता मला आहे ना याला फोडणी द्यायची आहे. तर आता फोडणीमध्ये ना मी ना काय टाकते ते सांगते. आणि छान अशी भाजी झालेली इथे, मस्त असा वास पण येतोय. तर चला आता मी इथं तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि त्याचनंतर इथं लसूण कुटून घेतलेलं आहे आणि ह्या ज्या वाळलेल्या लाल मिरच्या ह्या फोडणीमध्ये टाकणार आहे मी. लसूण टाकते भरपूर असा आणि लाल मिरची. तर आता छान झालं, मी गॅस बंद केला खरं, नाही तर ते जळेल म्हणून. तर आता आपण हा तर आता ही फोडणी ना आपण आहे ना याच्यात टाकूया. तर ना मिक्स करूया सगळं आहे ना, मिक्स करूया. आणि भाजी ना खूपही नाही घट्ट ठेवायची ही भाजी, कारण की ना खूप आटल्या जाते ही भाजी. जशी जसं गार होईल ना तसं तसं ही भाजी आटल्या जाते. त्याच्यामुळे थोडीशी तरी ना ही भाजी भाजी ना पातळसर ठेवायची. तर एक दोन मिनटासाठी होऊन देते मी. तर बघू शकता मी ना एक दोन मिनटासाठी ना छान अशी बारीक गॅसवर ठेवली होती. छान झालेली आहे, कलर पण सुरेख आलेला आहे भाजीला, बघू शकता तुम्ही. खूपच छान झालेला आहे आपला अख्खा मसूर. तर आता मी ना गॅस बंद करणार आहे. तर चला आता भाजी तर खूप छान झालेली आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. तर आता मी ताट तयार करते. आज ताटामध्ये काय आहे आपण ते बघूया. चला चला आज ताटामध्ये काय काय आपण बघूया. आणि आज खूपच छान आहे, स्पेशल आहे. तर इथे आहे भाकरी, पोळी, सॅलड आणि अख्खा मसूर, स्पेशल अख्खा मसूर आणि जिरा राईस. आणि इथे गोड पदार्थामध्ये आहे गुलाबजामुन आणि रसमलाई. तर हे आयटम दोन्ही यांनी आणले आहेत. तर बघू शकता आज ताटामध्ये हे आहे. आणि मेन आपला मेन स्पेशल आज आयटम आहे अख्खा मसूर, खूप छान दिसतोय. आणि कसा लागतोय ते पण बघूया आपण. मी आता जेवायला घेणार आहे, पण हा गोड पदार्थ, हे जे गोड पदार्थ हे मी नाही खाणार एवढे. तर आता यातलं आहे ना थोडं थोडंच घेणार आहे मी, पण फक्त ताटामध्ये घेतलं कारण की आज आहे मंगळवार आणि मी आता उपवास सोडून घेणार आहे. इथं दीड वाजलेला आहे कारण की. आणि आता भाजी कशी झाली आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर चला आता याच्यातले ना गोड पदार्थ थोडे थोडे काढून घेते मी. आणि खरं खरं सांगा मला रेसिपी कशी वाटली ते. तर चला आता मी जेवते आणि मग बोलते तुमच्याशी. चला आता मी इथे ना जेवायला बसली आहे आणि आता बघते ट्राय करून. तर आता आहे ना ट्राय करते मी भाजी कशी झाली. आणि ह्या दोघांना दोघांचा अभ्यास चालू होता, त्यांना म्हटलं तुम्ही पण घ्या जेवायला. रुचिका त्यांना वाढतीये.
पण आता मी ना भाकरी बरोबर ट्राय करते. तर मी ना खरं माझी तारीफ नाही करत आहे, खरं सांगते खूप छान झाली आहे. नक्की ना अशा पद्धतीने ट्राय करा. चला आता आहे ना खाऊन घेते, थोडीशी झाली खरं सांगते. आणि सॅलेड. चला.